शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भाऊजींना माझा नमस्कार. आजचा विषय असा आहे की लाडक्या बहिणीचे जे अर्ज आपण भरत होतो त्या अर्जामध्ये आजपासून बदल झालेले आहे. तर बदल म्हणजे काय, तर आपण प-, पूर्वी बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरू शकत होतो ऑनलाईन फॉर्म, परंतु आता फक्त अंगणवाडी का सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस, जसे की अंगणवाडी केंद्रातच आपण हे फॉर्म भरू शकणार आहे. यावर शासनाने निर्णय घेतलेला आहे, कारण बऱ्याच ठिकाणी फसवणूक होत आहे किंवा चुकीचे काम होत आहे, त्यासाठी ते चुकीचे काम होऊ नये किंवा आ-, आ-, राहिलेले अर्ज जे आहे ते आता मर्यादित आहे, म्हणूनच फक्त अंगणवाडी केंद्रातच हे अर्ज स्वीकारण्यात येणार आहे आणि हे अर्ज स्वीकारण्यात आले तेच अर्ज मंजूर होणार आहे. इतर जर आपण हे अर्ज भर-, भरले तर ते मंजूर होणार नाही किंवा ते अर्ज भरता सुद्धा येत नाही. म्हणूनच आपल्याला अर्ज भरायचे असतील तर कुठे भरायचे, फक्त आता आजच्या तारखेपासून, आजची तारीख आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, आजपासून आपण फक्त अर्ज अंगणवाडी का सेविका किंवा मदतनीस म्हणजे अंगणवाडी केंद्रातच आपल्याला भरायचे, एवढं आपण सर्व लाडक्या बहिणींनी हे लक्षात ठेवायचं आहे. मग आता जो शासन निर्णय घेतला तो शासन निर्णय, या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे तर मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर बघा, याचा संदर्भ असा आहे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक प्रस्तावना होती राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. मग शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी का सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणूनच हा शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना आहे. माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संद-, संदर्भाधीन शासन निर्णय बारा सात दोन हजार चोवीस व दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडिका किंवा अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि सदर शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या मा-, माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा एक शासन निर्णय आहे, जो तो निर्णय घेतलेला आहे आणि हा जी आर आहे. त्या जी आरनुसार आपल्याला फक्त अंगणवाडी केंद्रामध्येच लाडक्या बहिणीचे जे फॉर्म होते ते फॉर्म आता भर भरता येणार आहे. इतर कुठे सुद्धा हा फॉर्म भरता येणार नाही. म्हणून सर्व लाडक्या बहिणींनी याची नोंद घ्यायची आहे. इकडे तिकडे धावपळ करायची नाही. व्यवस्थित आपले कागदपत्र जमा करायचे आहे. जे नसतील कागदपत्र जमा झाले ते अजून जमा करायचे आणि जमा झाल्यानंतर व्यवस्थितरित्या अंगणवाडी केंद्रामध्ये जायचे आहे आणि आपले अर्ज भरायचे आहे. इतर कुठेही जायचं नाही. अशा प्रकारचा हा एक शासन निर्णय होता. मी तुम्हाला थोडक्यात यामध्ये सांगितले आहे. आणि आता ज्या प्रकारे पहिले आपण भरत होतो त्या पहिले भरण्याच्या प्रकारामध्ये सुद्धा थोडाफार बदल झालेला आहे. तर म्हणून आप-, या सर्वांना माझी सूचना आहे, सर्व माता भगिनींनी याची नोंद घ्यावी. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.